हाय फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहेत आळूच्या वडीची भाजी, ते पण काळ्या रस्स्यामध्ये. आळूच्या वडीची भाजी मी याआधीसुद्धा शेअर केली आहे तुमच्यासोबत, तर आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवणार आहेत. तर Rucha recipe चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. मी आळूचे पानं स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याचे मागची जी दांडी असती तीसुद्धा मी काढून घेतली आहे. आता आळूचे पानं आपल्याला बारीक कापून घ्यायचे. मी कात्रीच्या साहाय्याने बारीक कापून घेते या पद्धतीने. तुम्ही चाकूनीसुद्धा कापू शकतात. हे पहा, मी सगळे कापून घेतलेत पानं. बघा किती छान दिसत आहे. आता या पानामध्ये आपण घालूया बेसन. तर इथे मी आधी एक वाटी बेसन घातलं होतं आणि त्यानंतर ना एक वाटी घातलं आहे, म्हणजे मी पूर्ण दोन वाटी मी इथे बेसन घातलं आहे. चवीनुसार मीठ आणि लसूण आणि दोन हिरव्या मिरच्याचं वाटण करून मी घातलं आहे आणि लाल तिखट आणि गरम मसाला घातला आहे. आता अर्धा लिंबू आपल्याला कापून घालायचा आहे. तुमच्या सर्वांना तर माहीतच आहे, लिंबाने जे पाना पानामुळं खरखर होती आहे गळ्यामध्ये, ती लिंबामुळं होत नाही, त्यामुळे लिंबू घालतात आपण. आता थोडीशी हळद घालू. आता आपण थोडं थोडं पाणी घालून घट्ट बॅटर बनवून घेऊ. घट्ट यामुळे बनवायचं की आपल्याला गोल गोल असे गोळे बनवायचे छोटे छोटे, त्यामुळे आपल्याला घट्ट बॅटर बनवायचं, जेणेकरून बेसन कसं चिकट असतं ना, तर मग आपण गोळा जो बनवायला घेतो तर त्या हाताला जास्त चिटकतो, तर त्यामुळे आपण घट्ट थोडंसं पीठ बनवायचं. खूप पातळ पण नाही बनवायचं आणि खूप घट्ट पण नाही बनवायचं. मी दाखवते त्याप्रमाणे बनवा. फुल आचेवरती इथे मी एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये मी साधारण अडीच ग्लास पाणी घातले. त्यामध्ये स्टँड ठेवायचे. आपल्याला वडी वाफून घ्यायच्या आहेत ना, त्यामुळे मी स्टँड ठेवले आहे आणि त्यावरती एक छोटीशी वाटी ठेवली आणि त्यावरती एक चाळणी ठेवली आहे. पाण्याला लवकर उकळी येण्यासाठी आपण झाकून ठेवू. हे वड्याचं बॅटर थोडंसं पातळ झालं होतं, तर मी अजून पीठ घालून मी घट्ट करून घेते. मी इथे साधारण तीन वाटी मी इथे बेसन यूज केलं आहे. हे पहा, मस्त असं घट्ट घट्ट झालेलं आहे. आणि आता आपण पाण्याला उकळी आली का नाही ते पाहू. झाकून ठेवलेली प्लेट काढूया आणि पाण्याला छान खळखळून उकळी आलेली आहे. वडी बनवण्यासाठी मी पहिले हाताला तेल लावून घेते. बेसन जे आहे ते चिकटतं ना हाताला, त्यामुळे आधी मी तेल लावून घेतले.
हे बघा, मस्त अशा प्रकारे आपल्याला गोल गोल करून घ्यायचं आहे आणि टिक्कीचा आकार द्यायचा आहे. पाणी जे आपण गरम करायला ठेवलं होतं आणि त्यावरती आपण चाळणी ठेवली होती त्यावरती आपल्याला हे गोळे ठेवायचे आहेत आणि वाफून घ्यायचे आहेत या प्रकारे. मी सगळे इथे वडे बनवून घेतलेत. आता ह्या वड्यांना आपण छान वाफून घेऊ. मी इथे दहा मिनटं ठेवते वाफवण्यासाठी. दहा मिनटं झाले आहेत. आता मी चाकूच्या साहाय्याने मी इथे वडे शिजलेत का नाही ते चेक करते. हे बघा, मस्त शिजलेले आहेत वडे. आता झाकण ठेवून आपण याला असंच थंड करायला ठेवू. तोपर्यंत आपण भाजीची तयारी करू. तर भाजी बनवण्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घातलं आहे, लसूण घातलं आहे, कोथिंबीर घालायची आहे, अद्रक घालायचं आहे आणि इथे मी तीळ घेतलेत भाजून. लागेल तसं पाणी घालून आपण बारीक वाटून घेऊ पेस्ट. हे बघा, मस्त बारीक पेस्ट वाटून घेतलं आहे मी. मीडियम आचेवरती मी हंडी गरम करून घेतली आहे आणि त्यामध्ये मी साधारण दोन चमच तेल घातलं आहे. त्याचबरोबर मोहरी घालायची आहे आणि लसूण घालायचं आहे. अर्धा चमच बेसन घालायचं आहे. बेसनचा थोडासा लालसा कलर झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर आपण वाटण केलं होतं ते घालू. आता छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेलामध्ये जेवढे छान मसाले आपण परतून घेताल तेवढी भाजीची टेस्ट वाढते. हे बघा, मस्त मीडियम आचेवरती मी छान परतून घेतला आहे मसाला. आता हे माझा स्पेशल मसाला आहे, काळा मसाला. हा मसाला काळा रसाच्या भाजीमध्ये किंवा नॉनव्हेजच्या भाजीमध्ये अप्रतिम लागतो आणि कलरसुद्धा खूप छान येतो. जर तुम्ही भाजीमध्ये एक चमचसुद्धा तो मसाला घातला तर भाजीची टेस्ट एवढी मस्त होते ना खरंच. आता आपण लाल तिखट घालू चवीनुसार, त्याचबरोबर हळद घालू, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आपला हे जो काळा मसाला आहे ते घालू. तुम्हीसुद्धा बघू शकतात की नाही का भाजीचं कलर कसला भारी येईल भाजीला. आणि गरम मसाला घातला आहे थोडासा. तर आता छान परतून घेतला आहे मसाला. थोडंसं पाणी घालूया. आपण मसाला ज्यावेळेस परतून घेतो तेलामध्ये त्यावेळेस थोडंसं पाणी घालायचं, मिक्स करायचं आणि झाकून ठेवायचं, जेणेकरून जी तरी असते म्हणजे तेल असतं मसाल्याला छान सुटतं. आता आपण घालूया टमाटर. एक बारीक टमाटर मी कापून घेतलं आणि ते टाकलं आणि कढीपत्ता घातला आहे. मिक्स करू. तुम्ही बघू शकतात किती मस्त असं तेल सुटते भाजीला. पहा, मस्त तेल सुटलंय.
हे बघा, आता ही जी वडी आहे आपण बनवून घेतली होती ती पण थंड झाली आहे. आता त्याला त्याचे आपण दोन भाग करू. हे बघा, मस्त छान असे दोन अशा प्रकारे आपल्याला दोन दोन भाग करून घ्यायचे सगळ्या वड्यांचे. मी इथे सगळ्या वड्यांचे दोन भाग करून घेतलेत. आता आपल्याला भाजीमध्ये घालायचेत. तर आता एक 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 सोडते मी, तुम्ही सगळे पण सोडा, काही प्रॉब्लेम नाही. आता ही जी वडी आहे ती आपण छान मसाल्यामध्ये परतून घेऊ. मसाल्याची मसाल्याची जी टेस्ट आहे ती वड्यामध्ये छान उतरून येते आणि टेस्ट वड्यांची खूप मस्त लागते खरंच. अगदी दोन मिनटं आपल्याला वाफून घ्यायचे मसाल्यांसोबत. आता मी इथे गरम पाणी केलं आहे ते घालायचे आणि चिकनच्या नॉनव्हेजच्या कोणतीही भाजी असो मसाल्याची त्याला गरम पाणीच वापरा, खूप छान टेस्ट येते गरम पाण्याने आणि लवकर पण भाजी शिजते. अगदी एक उकळी आली की गॅस बंद करायचा. आता वरनं घालू आपण कोथिंबीर. आता आळूची वडीची भाजी बनून तयार आहे. तुम्ही सुद्धा पाहू शकतात की भाजीला किती छान कलर आलेला आहे आणि तुम्ही पण माझ्या पद्धतीने एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप छान होते भाजी. आणि कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. बघा मस्त कलर आलेला आहे का नाही, तरीसुद्धा मस्त वर आलेली आहे. तर कशी वाटली ही तुम्हाला recipe ते नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत आणि नक्की चॅनलला सबस्क्राईब करा बरं का आणि एक लाईक पण द्या. Thank you.